छान कुरकुरीत, मस्त चमकदार आणि एकदम पातळ आणि चवीला अप्रतिम अशी ही शेंगदाणा Chikki जर आपल्याला घरीच अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये बनवता येत असेल तर बाहेरून कशाला विकत आणायची, घरीच बनवा. आवाज ऐकलात ना, किती छान कुरकुरीत झालेली आहे आणि मस्त पातळ देखील आहे. कशी करायची ही शेंगदाणा Chikki, चला तर बघूया. त्यासाठी 1 कप शेंगदाणे मंद आचेवर छान खमंग भाजून घ्यायचे. तेव्हाच तर मग छान आतून पण भाजल्या जातात. शेंगदाणे मस्त भाजल्या गेलेले आहेत, काढून घेऊयात. काढून घेतल्यानंतर थंड झाल्यावर हातावर चोळून ती साल काढून घ्यायची. आता इथे कढईमध्ये 2 टेबलस्पून तीळ घातलेले आहेत, ते देखील छान खमंग भाजून घेते. तीळ भाजल्यानंतर गॅस बंद करायचा आणि यामध्ये 2 टेबलस्पून डेसिकेटेड कोकोनट म्हणजेच खोबरकीस घालायचे आणि ते देखील गरम कढईमध्ये हलकंसं भाजून घ्यायचं. त्यानंतर शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे, 2-3 वेलचीचे दाणे काढून ते देखील घातले आणि असा जाडसर कूट आपल्याला तयार करून घ्यायचा. त्यानंतर ज्या भांड्यावर तुम्ही Chikki बनवणार आहात त्याला आणि लाटण्याला तूप लावून घ्यायचे. ही प्रोसेस आधी करून घ्यायची. त्यानंतर कढई गॅसवर ठेवायची, गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून त्यामध्ये 1 कप साखर घालायची, कढईमध्ये व्यवस्थित पसरवून घ्यायची. आणि आता इथे आपल्याला साखर कॅरमलाइज करून घ्यायची आहे, म्हणजे साखर पूर्णपणे विरघळून त्याचं पाणी तयार होतं. कॅरमलाइज अशा पद्धतीने साखर होते आणि मस्त सोनेरी रंग आला आणि पूर्ण साखर विरघळली की लगेच गॅस बंद करायचा. या प्रोसेसला फक्त 5 मिनिटं लागले. त्यानंतर यामध्ये 1 टेबलस्पून तूप घालायचे, जेणेकरून मग हा जो साखरेचा पाक तयार झाला आहे किंवा साखर जी कॅरमलाइज झाली आहे ती जास्त घट्ट होऊ नये आणि आपल्या चिक्कीला चांगला खुसखुशीतपणा यावा, त्यासाठी तूप घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स केल्यावर लगेचच शेंगदाण्याचा कूट घालायचा, तीळ आणि खोबरकीस जे आपण भाजून ठेवलं होतं ते घालायचं आणि लगेचच हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि ज्या भांड्याला आपण तूप लावून ठेवलं आहे त्या भांड्यावर हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. तर साखर कॅरमलाइज केल्यामुळे या चिक्कीला मस्त कुरकुरीतपणा तर येतो आणि मस्त अप्रतिम चव देखील येते. तुम्ही नक्की करून पहा. तर गुळाची Chikki तर आपण नेहमीच बनवतो, पण तुम्ही अशा पद्धतीने साखर कॅरमलाइज करून देखील एकदा Chikki नक्की बनवून पहा. आता हे मिश्रण गरम गरम असतानाच ग्लासाला तूप लावून हलकंसं ते थापून घ्यायचं आहे, शक्य होईल तेवढं. त्यानंतर लाटण्याच्या साहाय्याने पातळ असं हे मिश्रण लाटून घ्यायचं आहे. ज्या जाडीची तुम्हाला Chikki बनवायची आहे ना त्यानुसार तुम्ही जाडसर हे लाटू शकता. त्यानंतर सुरीच्या साहाय्याने तुम्ही हवं तर वड्यांच्या शेपमध्ये हे कट करू शकता. तर इथे मी ग्लासाच्या साहाय्याने गोल आकारामध्ये ही Chikki बनवत आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या शेपनुसार बनवू शकता. तर आकार देऊन घ्यायचा आहे आणि पूर्णपणे हे थंड झाल्यावर अवलतणीच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने ही Chikki जी आहे काढून घ्यायची आहे. बघू शकता मस्त पातळ अशी आणि सुंदर चमकदार ही आपली शेंगदाणा Chikki इथे तयार झाली. तर या संक्रांतीला अशी Chikki नक्की बनवा आणि रेसिपी आवडल्यास नक्की लाईक देखील करा.